पाटील आणि RP sir आणि आपले मनोज माने शेठ आणि दुर्देव अनुशेठ यांनी आज इथं आपल्या व्यायामशाळेला भेट दिली, आरतीसाठी वेळ काढला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आहे.
आरतीची आम्हाला चौघांनाही तुम्ही आरती करण्याची संधी दिली. प्रथम वस्ताद आणि तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि गणपतीचं स्वागत आपण केलं आपण 2 दिवसापूर्वी. गणपती आले, वातावरण उत्साही असतंय, तुमच्यात सुद्धा एक प्रकारचा उत्साह निर्माण झालेला असतो आणि हा आलेला उत्साह तुम्हाला वर्षभर टिकून राहावा आणि पुन्हा तुम्ही काय करता, त्या उत्साहासाठी पुन्हा गणपतीची आतुरतेने वाट बघता आणि हा उत्साह तुम्ही तुमच्या कुस्तीत दाखवावा अशी मी आज अपेक्षा करतो. त्याचबरोबर तुम्ही कुस्तीत दरवर्षी प्रगती करावी आणि आपली प्रगती झाली का नाही आपण आपलं स्वतःच आपण काय करायचं, आत्मपरीक्षण करायचं. आपण कुठं चुकतोय. वस्ताद येतात, वस्ताद कुस्ती बघतात, कुस्ती बघितल्यानंतर वस्ताद जे सांगतात ते तुम्ही तंतोतंत पालन करायचं, म्हणजे तुमच्यात प्रोग्रेस नक्की होईल, तुमच्या स्किलमध्ये कौशल्यामध्ये वाढ होईल आणि ती वाढ अशीच राहो अशी मी गणपती चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.